ताई, जेवण झालं का? हो अक्षय दादा, झालं माझं जेवण. तुझं? गोल्डन प्रियंका असा का अवतार केला आहे? डोकं धुतलं दादा मी, गोल्डन दादा, आताच, म्हणून असा अवतार केलाय. जेवण झालं का अक्षय दादा? तुझं जेवण झालं? आमचं जेवण झालंय. अच्छा, माझं झालं आता जेवण. तुमचं जेवण झालं गोल्डन दादा? प्रियंका, तू लाल कुंकू भांगेत भर. गोल्डन दादा, ओके, भरते थोड्या वेळाने, आताच नाही. चला, जेवण झालं का तुमचं? अक्षय दादा, लग्न झालं का? तारीख किती होती लग्नाची? ताई, लय दिवसांनी लाईव्हवर आलात. हो, टाइमच भेटत नव्हता मला लाईव्हला यायला, त्याच्यामुळं खूप दिवसानंतर आले मी लाईव्हला. आता भर, आता नाही भरत, सॉरी. तुला लय मान लागतो. मान नाही लागत दादा, पण आता लाईव्हला आहे, आता भरणार सांग बरं तूच.
मान लागायचं काय त्याच्यामध्ये? येडी प्रियंका वहिनी कुठे होता? एवढा दिवस दिसला नाही, आज दिसताय. हां, एवढा दिवस बस काम चालू होतं, असंच टाइमच नाही भेटला लाईव्हला यायला. मग जेवण झालं भास्कर दादा? येडा भाऊ कुठे आहे? कामाला, ड्युटीला गेले ते. 2 मिनिट लागतात कुंकू भरायला. हो, 2 मिनिट लागतात. आता नाही भरू शकत मी. हो, झालं का चॅनल मोनोटाईज ताई? काजल ताई, नाही ना, ते डिसमोनोटाईज झालं. तुम्ही म्हणलं तरच झालं. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला. सबस्क्राईब केलं का? मला नाही केलं. भास्कर दादा, पाहिलंच नाही मी तुमचं चॅनल, चेक नाही केलं, वेळच नाही भेटला त्याच्यानंतर मला. एक लाईक, thank you Kajal ताई. तुमच्या लाईव्हला येणार होते मी, पण वेळच नाही भेटला मला, त्याच्यामुळे आलेच नाही. आणि जेव्हा पाहिलं तेव्हा तर तुमची लाईव्ह होऊन जायची ना, त्यामुळं मग वेळच नाही भेटला. आता त्यांनी 11 एप्रिल तारीख दिलेली आहे, परत रिअप्लाय करा म्हणून. तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवते मी तसा इंस्टाग्रामला. इंस्टाग्रामला पाठवते. बरं, पाठवा स्क्रीनशॉट. हो, पाठवते मी, पाठवणार होते, पण मग मी काही लाईव्हला यायला नव्हतेच, म्हणजे ऑनलाईन नव्हतेच, त्यामुळे पाठवलं नाही. तेव्हाच पाठवणार होते मी. केलं का सबस्क्राईब आम्हाला गरीबाला? नाही ना भास्कर दादा, पाहिलंच नाही मी ते.
तुमचं चॅनलच नाही चेक केलं मी. आता वॉचिंग खूप कमी आहे ताई. काय काय झालं? काय माहिती काय झालं. मी आता भरपूर दिवसामधून लाईव्हला आले ना, त्याच्यामुळे झालंच नाही काही. आणि व्हिडिओ पण अपलोड नाही केले ना. मला वाटतं 15-16 दिवसाचा गॅप आहे आता. असा गॅप घेत जाऊ नका ताई. हो काजल ताई, आता नाही घेणार, कारण का पाहुणे आले होते आणि कार्यक्रम होता आमच्या इथं. मग ते पाहुण्याच्या राड्यामध्ये कधी दिवस उगवायचा आणि कधी संध्याकाळ व्हायची कळतच नव्हतं. आता कुठे ते गेले, आता कुठे थोडं रिलॅक्स आहे. आणि ते चॅनल डिसमोनिटाईज झालं ना, मग मूडच नाही राहिला माझं, मग आलेच नाही. कमेंट करतो मग करा. हो बरं बरं, चेक करते मी. काजल, प्रियांकाला सांग भांगेत कुंकू भरायला. <laughs> आता कसं कुंकू भरणार आहे बरं गोल्डन दादा भांगेत कुंकू? अरे गोल्डन, हा ना. <laughs> गोल्डन. मधून मधून भांग पाडून पूर्ण भांगेत कुंकू भर. नाही भरत गोल्डन, नाही भरत. कोण आहे गोल्डन? काय माहिती कोण आहे गोल्डन. ताई, उद्याच्या लाईव्हला भांगेत कुंकू भरून या बरं का. हो हो, येईल येईल काजल. मध्यभागी भांग पाडून त्याच्यात भांगेत पूर्ण कुंकू भरून येईल उद्या लाईव्हला. गोल्डनची इच्छा पूर्ण. पण तो म्हणतो उद्या नाही, आजच भरा म्हणतो ना, आत्ताच भरा म्हणतो.
चल बाय, कामावर आहे मुंबईला. नंतर संध्याकाळी किती वाजता लाईव्हला येणार आहे तुम्ही? येईल 9, 9:30 वाजता येईल. बघू, आलं तर येईल, ना ते येणारच नाही शक्यतो मी, कारण का काम आहेत मागं. प्रयत्न करून आलं तर येईल, ना तर मग नाही. काजल, तू सांगितले बरं वाटलं. उद्या भर मग. बरं बरं, उद्या भरते गोल्डन दादा. नक्की का? हो गोल्डन, मी फ्री होतो 12 वाजता. अच्छा, बरं बरं. हो गोल्डन, व्हिडिओ टाकत जा ना ताई दररोज. हो काजल ताई, प्रयत्न करते मी. एडिट करून ठेवला पण अपलोड करायचाच बाकी तो. आणखी एक एडिट करून ठेवला, लय मोठे असे शूट करून ठेवले, पण मग ते एडिट करायचीच बाकी आहे. कारण का माझा मूड ऑफ झाला, ते चॅनल डिसमॉनिटाईज झालं ना, त्यामुळं. त्यामुळं मग मी आलीच नाही लाईव्हला, नाही आले. ते इंस्टाग्रामचे पण व्हिडिओ नाही काढले आणि ते यूट्यूबचे पण नाही. पण एक चांगली गोष्ट झाली की फेसबुकचं चॅनल मॉनिटाईज झालं माझं, त्याच्यावर डॉलर पण बनले. तिकडं पण पाहिलं नाही ना मी, ते कधी मॉनिटाईज झालं काय माहिती. पण सेटअप मग मी पाहिल्यानंतर परवा दिवशी केलं तर ते. काजल, भारी वाटलं तू सांगितली प्रियंकाला. हो गोल्डन, फेसबुकचं झालं चॅनल मोनोटाईज आणि त्याच्यावर डॉलर पण बनायला लागले आता. म्हणजे हे भेटलं कोणतं ते कंटेंटचं ना राहत नाही का, फोटोवर भेटतं ते.
चला बाय सगळ्यांना. काजल ताई बाय. मी तुमच्या लाईव्हला येईल थोड्या वेळाने. तुम्ही लाईव्हला आले की मग येईल. आता ठेवते मी. बाय सगळ्यांना.